शौर्याची, शिवरायांच्या धैर्याची, शिवरायांच्या चातुर्याची, शिवरायांच्या पराक्रमाची. माझ्या गोष्टीचं नाव आहे अफजल खानाचा वध. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. विजापूरच्या दरबारची गोष्ट. शिवरायांच्या वाढत्या हालचाली पाहून आदिलशाह दरबार काळजीत पडला होता. आदिलशाही कारभार पाहणारी बडे साहेबी जातीने दरबारात हजर होती. बडी साहेबी हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चुप, जो तो एकमेकांकडे बघू लागला. तेवढ्यात धिप्पाड देहाचा एक सरदार लवून मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव अफजल खान. हा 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 हा. तख्तातील विडा उचलत अफजल खान म्हणाला, शिवाजी कुठला शिवाजी? त्याला मी आत्ता जिवंत कैद करून पकडून आणतो आणि तसा न सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो. अफजल खान म्हणजे विजापूर दरबारचा भारी सरदार, तुफान ताकदीचा, पोलादी पहार हाताने वाकवणारा, कोणत्याही भुल्या बऱ्या मार्गाने आपले काम करण्यात त्याचा हातखंडा. भर दरबारात अफजल खानाने शिवरायांना ठार मारून आणण्याचा विडा उचलला. सारा दरबार खुश झाला. प्रत्येकाला वाटले आता शिवाजी भोसला कुठला जिवंत राहतो. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. स्वराज्यावर फार मोठे संकट होते, पण ते डगमगले नाही. त्यांनी विचार केला, खान कपटी, त्यांची फौज मोठी, आपले सैन्य लहान, खुल्या मैदानावर आपण त्यांचा सामना करू शकणार नाही, त्यासाठी आपल्याला युक्तीने सामना करावा लागेल. त्यांनी जिजामातेशी सल्लामसलत केली आणि ते राजगडावरून प्रतापगडाकडे निघाले. शिवराय प्रतापगडाकडे पोहोचले ही बातमी खानाला कळताच खान अतिशय चिडला, कारण तो किल्ला भयंकर सुळसुळाट जंगलांचा. शिवरायांनी प्रतापगडावरून खाली उतरून यावे म्हणून खानाने प्रेमळपणाचे सोंग घेतले. तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या. खान आपल्याशी कपटीराव खेळतोय हे शिवरायांनी झटकन ओळखले. त्यांनी परत निरोप पाठवला, खान साहेब मला माफ करा, मी तुमचे किल्ले परत घेतली, मी तुमचा अपराधी आहे, मला तिकडे येण्याची फार भीती वाटते, आपणच मला प्रतापगडाखाली भेटण्यास यावे.
शिवरायांचा निरोप ऐकून खान हसला. <laughs> वाह वाह, बहुत खुशी. हा डरपोक माझ्याशी कुठली लढाई करतो, आपण जाऊया नाही तर चिरडून टाकाय बस. प्रतापगडाच्या माचीवर भेटण्याचा भेटण्याची जागा ठरली, दिवस ठरला, वेळ ठरली, भेटीचा दिवस उजाडला. शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले आणि पोशाख करायला सुरुवात केली. पायात सूरवार चढवली, अंगात चिलखत घातले, त्यावर जरीचे कुडते आणि अंगरखा घातला. डाव्या हाताच्या बोटात वाघ नखे चढवली, अस्तिनीमध्ये बिचवा लपवला आणि निघाले. बाहेर सरदार उभे होते. गड्यांनो, आपापली कामे नीट करा, भवानी आई याद देणार आहे. काही बरे वाईट झाले तर धीर सोडू नका, संभाजी राजांना गादीवर बसवा. भेटीसाठी छान शामियाना उभारला होता. शिवरायांच्या आधीच खान शामियानात पोहोचला होता. शिवराय आत गेले. खान उठला, या राजे या, भेटा आम्हाला. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. धिप्पाड खानापुढे शिवराय ठेंगणे होते. खानाने शिवरायांना ठार मारण्यासाठी आपली डाव्या हाताने त्याच्या बगलेत शिवरायांची मान पकडली आणि उजव्या हाताने कटारीचा वार केला. शिवरायाच्या अंगावरील अंगरखा टरकन फाटला. शिवरायांनी खानाचा डाव ओळखला. मोठ्या चपळाईने शिवरायांनी खानाच्या पोटावर वाघ नखांचा मारा केला आणि अस्तिनीत लपवलेला बिचवा खसकन खानाच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर आली. खान दगा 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 म्हणत कोसळला. विजापुरात हाहाकार उडाला. विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हा हा म्हणत धुळीस मिळवला. माझ्या गोष्टीचं तात्पर्य हे आहे, आपल्यावर कितीही मोठे संकट असले तरी आपल्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद, मित्रांची साथ, स्वतःवरील आत्मविश्वास, समोरच्यांचा धूर्तपणा ओळखण्याचे कौशल्य, आपल्या आदर्शाची सोबत जर असेल तर आपण नक्कीच विजय मिळवू शकतो. संकटकाळी डगमगून न जाता येणाऱ्या प्रसंगाला धैर्याने तोंड दिले पाहिजे. धन्य ते शिवराय, धन्य त्यांचे चातुर्य. सिंहासारखा गरजला तो शिवबा राजा होता. सिंहासारखा गरजला तो शिवबा राजा होता. जिंकणारा होता तो जिंकणारा होता. जय जिजाऊ, जय शिवराय.
नाही.
चला नंतर.